27 तारखेला रात्री 1:30 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की मुंबई बेंगलोर हायवेला सर्व्हिस रोडला एका थार गाडीने एका पादचाऱ्याला उडवलेलं आहे. त्यानुसार आमच्या अधिकाऱ्यांनी जाऊन चौकशी केली तर YCM हॉस्पिटलमध्ये मयत अंगद गिरी याला एका थार गाडीने उडवलं होतं आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला कलम 304 ए अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
संबंधित प्रकरणामध्ये आरोपीला काही अटक वगैरे केली का? पुढची काय प्रोसेस आहे? त्याचं मेडिकल वगैरे केले?
यातील थार चालक जो आहे 20 वर्षाचा युवक आहे. त्याने त्या जखमीला आधी लाईफ पॉईंट हॉस्पिटलला नेलं, त्यानंतर एक दुसऱ्या काळेवाडीच्या हॉस्पिटलला नेलं आणि तिथून पुढच्या उपचाराकरता YCM हॉस्पिटलला नेलं. थार चालक जो आहे तो जागेवरनं कुठून पळून गेलेला नव्हता. आम्ही नंतर त्याची मेडिकल केली. त्या मेडिकलमध्ये त्याने कुठल्याही दारू प्यालेला किंवा तो नशेमध्ये होता असं कुठेही मिळून आलेलं नाहीये. त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. या थार चालक जो आहे तो आहे वेदांत राय म्हणून आहे आणि यातला डिसीज आहे अंगद गिरी. थार गाडी आपण पुढे मेकॅनिकल इन्स्पेक्शनसाठी ताब्यात घेतलेली आहे आणि RTO ऑफिसरकडनं त्याचं तपासणी करून घेत आहोत.